Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five, eight four two one four nine nine six eight five. Dnyanoba तुकोबांचा अखंड जयघोष आणि हरिनामाचा गजर करत टाळ मृदंगाच्या साथीने भगव्या पताका हाती घेऊन सावळ्या विठुरायाला भेटण्याची ओढ असलेले कर्नाटक, महाराष्ट्र आणि goa राज्यातील वारकरी आषाढीच्या निमित्ताने pandarpurकडे मार्गस्थ होत आहेत. या पार्श्वभूमीवर दररोज पंधरा ते वीस किलोमीटर पायी प्रवास करत थेट उस्ते सत्तरी वाळपई goa येथील श्रीराम माऊली वारकरी मंडळाचे वारकरी गोव्यावरून गेली दोन वर्षे pandarpurला पायी वारी करत आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही pandarpurला जाणाऱ्या या वारकऱ्यांचे रविवारी सुळगा हिंडलगा येथे आगमन होताच मारुती मंदिरामध्ये स्वागत करण्यात आले. स्वागतासाठी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शट्टुप्पा उर्फ शेंदूर बाळू पाटील यांनी पुढाकार घेतला होता. यावेळी वारकऱ्यांसाठी हनुमान मंदिर परिसरात अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. तत्पूर्वी तिलारी मार्गे पंच्याऐंशी किलोमीटर चालत ही वारी शनिवारी येळेबैल येथे विश्रांतीसाठी होती. तिथे ऑनररी कॅप्टन धनाजी मोरे व कुटुंबियांनी वारकऱ्यांसाठी भोजन व राहण्याची व्यवस्था केली होती. याप्रसंगी वारीचे संयोजक पांडुरंग गावकर यांनी News 24 तास मराठीशी संवाद साधताना पायी दिंडीच्या परंपरेबद्दल माहिती दिली आणि वारीचे आध्यात्मिक महत्त्व सांगितले.
रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव अ, पांडुरंग गावकर आणि आम्ही गोव्यामधून अ, उस्ते सत्तरी ह्या गावामधून आलेलो आहोत. हां, आणि आमचं श्रीराम मंदिर उस्ते हे आपलं मूळ स्थान आहे. ह्या पाय अ, वारीचं जे मूळ स्थान आपलं आहे ते श्रीराम मंदिर उस्ते आहे आपल्या गोव्यामध्ये. आणि तेथून आपण अ, सुरुवात करून असं पायी पायी चालत आपल्या डोंगर माथ्यावरून, आपले साठरे गाव आहे, असं मोठ्या जंगलातून डोंगरातून आम्ही पारवडला येतो आणि हा आपला पुढचा मग टप्पा सुरू होतो. अशी गेली पायीवारी आमचे हे वारीचे मुख्य goa आहे ती गेली दहा वर्ष त्यांची सुरुवात होते, स्वतः ते आपल्या मंदिरापासून सुरुवात होते आणि आम्ही आता गेली तीन वर्ष स्वतः आपल्या त्या मंदिरापासून ही पायीवारी सुरू करत आहे. आणि सांगायचं म्हटलं तर असं वारीचा एक असा एक आनंद सोहळा आहे की तो शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही, पण जेव्हा वारीमध्ये तो सहभागी होतो त्याला वारी आणि वारीचं काय महत्त्व आहे हे समजून येतं. शब्दापेक्षा अनुभवणं हे खूप महत्त्वाचं आहे. वारीमध्ये जो येणार त्याच्या जे काही व्यसनं असेल, काही वाईट विचारांची असेल, ते ह्या वारीमध्ये ते सगळी नाहीशी होतात. आणि एक खरंच एक भक्ती मार्गामध्ये त्या विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये माणूस एवढा गुंग होतो की काही शारीरिक व्याधी जरी असली तरी त्याला ते समजत नाही. एवढ्या ह्या विठ्ठलाच्या नामामध्ये आणि ह्या वारीमध्ये तो एक स्फूर्ती आहे, ऊर्जा आहे. तरुण मुलं मुले जे आहेत त्या वारीमध्ये सहभागी व्हा, त्या विठ्ठलाच्या नावाचे एकरूप व्हा आणि मग तुमचं स्वतःचा जर काही अनुभव असेल तो इतरांना सांगा. दुसरे इव्हेंट असतात. आत्ता एक आमच्याबरोबर आपले आपले श्वान म्हणजे आपले जे कुत्रा आपला असतो, दरवर्षी आम्हाला पाठीमागे एळे एळे एळेबेल आपलं गाव आहे तिथून आम्हाला सोबत करतो आणि तो आज पण आता सोबतीला ह्या वर्षी यंदा पण आलेला आहे. असा असा श्वान आता आम्हाला हा पुढे आपल्या pandarpurपर्यंत सोडायला येणार आहे. मग हे तुम्ही समजून घ्या की आपली प्रत्यक्षात माऊली प्रत्येकाच्या वारीत कशी येते ती, आणि ही साक्षात पांडुरंग माऊलीच असते की ते प्रत्येक कुठच्या ना कुठच्या रूपामध्ये येऊन आपल्याला साथ देत असते. हां, आणि तुम्हाला मी एवढंच सांगेन की तुम्ही अशा वारीमध्ये सहभागी व्हा, विठू विठू नामाचा गजर करा. तुम्हाला जे जे काय तुमच्या मनाच्या इच्छा असे असतील त्या नक्कीच पूर्ण होणार. फक्त देवावर विश्वास ठेवून आणि ही अशी एक तरी पायीवारी करा, काय त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये बदल होणार हे माऊली तुम्हाला केल्यानंतर समजेल.
याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते तथा ग्रामपंचायत सदस्य शट्टुप्पा उर्फ शेंदूर बाळू पाटील यांनी प्रतिवर्षाप्रमाणे दिंडीचे स्वागत करून अल्पोपहाराची व्यवस्था केल्याबद्दल दिंडीच्या वतीने पांडुरंग गावकर यांनी त्यांचा सत्कार केला. तसेच माजी सैनिक परशुराम सांगावकर, ऑनररी कॅप्टन धनाजी मोरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व युवकांचे आभार मानले. याप्रसंगी शट्टुप्पा उर्फ शेंदूर बाळू पाटील, सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्रकाश बेळगुनकर, बेळगाव महापालिकेचे माजी महापौर शिवाजी सुंडकर यांनीही वारीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
pandarpur गोव्यावरून जी दिंडी येते, आज हे दुसरं वर्ष आहे. आम्ही गावच्या ग्रामपंचायत व्यवस्थापन कमिटी, माझे सर्व मित्र सहकारी यांच्या सहकार्याने आपण जेवढी काय माझ्या हातून होईल तेवढी सेवा पांडुरंग चरणी अर्पण करून अशी सेवा माझ्या हातून घडून राहू दे आणि सर्व गावच्या आणि माझ्या मित्रपरिवाराकडून, माझ्या घरच्या वतीने ह्या पंढरी गो गोव्याची जी दिंडी आहे यांना माझं पुढील दिंडीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत आणि तुमचा आशीर्वाद असाच राहू दे आणि पुढील कार्यास आमच्या शुभेच्छा.
भाऊ भाऊनी होऊ नका, आम्ही आम्ही तुमचे आहे.
आणि आमच्या गावच्या वतीने सर्व सोसायटी, सर्व ग्रामपंचायत, ग्राम ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचा प्रवास असाच व्यवस्थित होत राहू दे.
यानंतर मान्यवरांच्या हस्ते पूजन करून पुढील वाटचालीसाठी दिंडीला चालना देण्यात आली. यावेळी उचगाव येथील एल आय सी प्रतिनिधी पुंडलिक पावशे, बाबू कोकितकर, माजी सैनिक परशुराम सांगावकर, साईनाथ पाटील, मंथन बोकडे, मनोहर पाटील, रोहित निलजकर, युवराज चौगुले, सूरज चौगुले, रोहन पाटील, चेतन पाटील, रोहन निलजकर आदी उपस्थित होते.